आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी.
मुखेड तालुक्याच्या सावरगाव पिरजादा जिल्हा परिषद गटातील लखुतांडा येथे दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य व्हॉलीबॉल स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. सदरील जिल्हा परिषद गटात भावी जिल्हा परिषद सदस्य माननीय मनोज भाऊ कांबळे यांनी भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारीची मागणी केली आहे. या अनुषंगाने त्यांच्या वतीने येथे युवकांसाठी व्हॉलीबॉल स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच सदर स्पर्धेतील विजयी संघाला श्री मनोज भाऊ कांबळे यांच्यातर्फे पंधरा हजार पाचशे पंचावन्न रुपयाचे रोख प्रथम पारितोषिक देण्यात येणार आहे. यापूर्वी मनोज भाऊ कांबळे यांनी सावरगाव जिल्हा परिषद गटातील सामाजिक क्षेत्रात अनेक उल्लेखनीय कार्य केल्यामुळे प्रत्येक गावातील नागरिकांकडून त्यांना मोठा पाठिंबा मिळत असल्याचे जनतेत बोलले जात आहे. तसेच यावेळी त्यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी निश्चित मानली जात आहे. यामुळे सदरील जिल्हा परिषद गटात आमदार तुषारजी राठोड यांना मानणाऱ्या युवा वर्गात नवचैतन्य निर्माण झाले आहे. त्यामुळे मनोज भाऊ कांबळे हे अनेक वाडी तांड्यावर जाऊन तेथील शेतकरी, युवा वर्ग व महिला मतदार बांधवांच्या भेटी घेऊन त्यांचे प्रश्न समजावून घेत आहेत. भारतीय जनता पक्षाकडून मनोज भाऊ कांबळे यांना उमेदवारी मिळाली तर ही निवडणूक ते सर्व ताकदीने लढतील आणि नक्की विजय खेचून आणतील अशी चर्चा मुखेड तालुक्यातील राजकीय जाणकार करीत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील, श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.